मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर सायंकाळी दत्ताचा जन्म झाला, म्हणून त्या दिवशी दत्ताचा जन्मोत्सव सर्व दत्तक्षेत्रात साजरा होत असतो. पूर्वीच्या काळी भूतलावर स्थूल व सूक्ष्म रूपात आसुरी शक्ती मोठ्या प्रमाणावर वाढल्या होत्या. त्यांना दैत्य म्हटले जात असे. देवगणांनी त्या आसुरी शक्तींना नष्ट करण्यासाठी केलेले प्रयत्न असफल झाले. तेव्हा ब्रह्मदेवाच्या आदेशानुसार वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या रूपात दत्त देवतेला अवतार घ्यावा लागला. त्यानंतर दैत्य नष्ट झाले. तो दिवस दत्त जयंती म्हणून साजरा करतात. सिन्नर शहरातील 14 चौकवाडा परिसरातील श्रीकृष्ण मंदिरात श्री दत्त जयंती निमित्त दिवसभर विविध कार्यक्रम संपन्न झाले. यात मिरवणूक व कीर्तनाने कार्यक्रमाची रंगत वाढवली. दत्त जयंतीला दत्त तत्व हे पृथ्वी तलावर नेहमीच्या तुलनेत 1000 पटीने कार्यरत असते. या दिवशी दत्ताची मनोभावे उपासना केल्यास दत्त तत्वाचा जास्तीत जास्त लाभ मिळण्यास मदत होते. दत्त जयंती साजरी करण्यासंबंधाने शास्त्रोक्त अशा विशिष्ट विधी आढळून येत नाही. या उत्सवापूर्वी 7 दिवस गुरुचरित्राचे पारायण करण्याचा प्रघात आहे. यालाच गुरुचरित्र सप्ताह असे म्हणतात. दत्त मंदिरामध्ये भजन कीर्तनाने कार्यक्रम आयोजित केले जातात. दत्तगुरूंची पूजा, धूप दीप व आरती करून सुंठवड्याचा प्रसाद वाटप करतात. दत्ताच्या हातातील कमंडलू व जपमाळा ब्रह्मदेवाचे प्रतीक आहे. शंख व चक्र विष्णूचे आणि त्रिशूळ व डमरू शंकराचे प्रतीक आहे. महाराष्ट्रात औदुंबर, नरसोबाची वाडी, गाणगापूर इत्यादी दत्त क्षेत्रात या उत्सवाला विशेष महत्त्व असते. त्यातच महानुभाव पंथीय भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या दत्तात्रयांचा जन्मोत्सव सिन्नर शहरात साजरा करण्यासाठी मंदिराचे पुजारी घनश्याम महानुभाव, उत्तम तळेकर, रोहन कपाटे, वैशाली मंडलिक, राज उत्तम गीते, विश्वास गीते, संतोष गीते, मनोहर राहुल महानुभाव, संगीता देवरे, सविता कोठुरकर आदींसह मंदिरातील इतर पुजारी वर्ग व कोठुरकर कुटुंबियांनी, देवरे कुटुंबियांनी विशेष परिश्रम घेतले. SCN न्यूजसाठी गणेश शिंदे.
सिन्नर या ठिकाणी सालाबादप्रमाणे श्री दत्त जयंतीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडतोय. कारण गेल्या स्वामींनी गेल्या 700 वर्षापूर्वी या ठिकाणी 10 महिने वास्तव्य केलं होतं आणि महानुभाव पंथांचं मोठं महास्थान आहे आणि या ठिकाणी हे दत्त जयंतीचा कार्यक्रम मोठ्या थाटामाटामध्ये पार पडतोय. पहिले सकाळी या ठिकाणी 5 वाजता दत्ताचं जन्म झाला. त्यावेळेला पात्र आपलं स्थानाला स्नान घालण्यात आलं. त्यानंतर 5च्या नंतर 7 वाजता, 7 ते 8 वाजता आपलं ध्वजारोहण आणि मोठा कार्यक्रम झाला. आणि आता ह्या ठिकाणी मोठी रथयात्रा निघणार आहे. ही रथयात्रा पुऱ्या सिन्नर शहरामधून यात्रा करते आणि सर्वांना एकात्मतेचं आव्हान करतात आणि ही याच्यामुळे सर्व भाव हां, या यात्रेमुळे सर्व धर्मजातीचे लोक सर्व या दत्त मंदिरामध्ये येतात आणि आपली मनोभावे पूजा करून मोठ्या आनंदाने परत आपल्या घरी जातात. अशी ही दत्त जयंती ह्या सालामध्ये आपले घनश्याम महानुभाव पुजारी आहेत, त्यांच्या कार्यकाल खंडामध्ये आहे, तर ते त्याविषयी थोडी माहिती देतील.
मी घनश्याम महानुभाव, श्रीकृष्ण मंदिराचा पुजारी. आज आपल्या या सिन्नर शहरामध्ये 14 चौकाच्या वाड्यामध्ये श्री दत्त मंदिर आहे. त्या मंदिराची आज जयंती आहे. तर महानुभाव पंथामध्ये 5 कृष्ण आहेत. पहिला श्रीकृष्ण, दुसरं दत्तात्रय प्रभू, तिसरं चक्रपाणी प्रभू, चौथं गोविंद प्रभू आणि पाचवे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी. तर आज दुसऱ्या अवताराचा म्हणजे दत्तात्रय प्रभूंचा आज जन्मदिवस, अवतार दिन आज आम्ही मोठ्या प्रमाणात साजरा करत आहोत. आज ह्या ठिकाणी सकाळी पहाटे 4 वाजता देवास मंगल स्नान घालण्यात आले. त्यानंतर 5 वाजता देवाचा जन्मोत्सव आम्ही मोठ्या प्रमाणात साजरा केला. सकाळी 9:30 वाजता या ठिकाणी झेंडावंदनाचा कार्यक्रम झाला. त्यासाठी मोठ्या प्रमाणात भाविक हजर होते. त्याच्यानंतर आता 11:30 वाजता श्री दत्तप्रभूंची मिरवणूक सिन्नर शहरातून सवाद्य निघणार आहे. तर तुम्ही ज्यावेळेस हा रथ तुमच्या दारासमोर येईल त्यावेळेस तुम्ही दत्तप्रभूंचं दर्शन घेऊन त्यांना आशीर्वाद घ्यायचा आहे. आणि त्यानंतर दुपारी संध्याकाळी 5 नंतर या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर या ठिकाणी आपण महाप्रसादाचा आणि दत्तप्रभूंच्या दर्शनाचा लाभ घ्यावा ही विनंती. आणि त्याचप्रमाणे रात्री 7 ते 9 ईश्वर भक्त पारायण सौ पूनम वारुंगसे यांचं कीर्तन आहे. तर तुम्ही या कीर्तनाचा पण लाभ घ्या, दर्शनाचा लाभ घ्या आणि महाप्रसादाचा लाभ घ्या, असं मी तुम्हा सिन्नरकरांना श्रीकृष्ण मंदिराचा पुजारी या नात्याने आवाहन करीत आहोत. तर आपण नक्की याल, मला अशी आशा आहे.